नमस्कार. इकडे अर्जुन हा सायलीचा चेहरा बघण्यासाठी सकाळी सकाळी जनता चाळीत आलेला असतो. तर इकडे प्रियाला समजतं अर्जुन हा तयार होऊन जनता चाळीत गेला आहे. म्हणून प्रिया सर्व घरच्यांना सांगते, मी अर्जुनसाठी एवढं करते तरी अर्जुन माझ्याशी नीट वागतच नाहीये. एखाद्या परक्या माणसासाठी केलं असतं ना तर त्याला माझी दया तरी आली असती, पण हा माझा लहानपणीचा मित्र, त्याला अजिबात दया येत नाही. तो मला त्याच्या सावलीला देखील उभं करत नाही. तेव्हा कल्पना, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांनाच वाईट वाटतं. सर्वजण प्रियाला समजावत असतात, तू नको काळजी करूस, एक ना एक दिवस अर्जुनला तुझी खरी किंमत कळेल. प्रिया ही नाटक करतच असते. प्रिया म्हणते, कधी कळेल, आता पण तो त्या जनता चाळीत गेला आहे सायलीला भेटायला. ते ऐकून घरच्यांना धक्का बसतो. कल्पना, पूर्णाजी म्हणतात, काय म्हणजे अर्जुन रोज जातो तिथे जनता चाळीत त्या मुलीला भेटायला? तेव्हा प्रिया म्हणते, हो, रोज जातो त्या सायलीला भेटायला. तर आता कल्पना म्हणते, काय करावं या मुलाचं तेच समजत नाही, आता आपण जरा त्याला थोडा वेळ देऊया असं प्रताप म्हणतो. तर इकडे अर्जुन हा झाडाखाली बसून सायलीची वाट बघत असतो. सारखा सारखा सायलीच्या घराकडे बघत असतो आणि तेवढ्या समोरून मधुभाऊ येतात. तेव्हा अर्जुन घाबरतो आणि उठून उभा राहतो आणि त्यांच्याकडे पाठमोरा होतो आणि इकडे तिकडे बघत असतो. तरी मधुभाऊ हे त्याला थांबून थांबून बघत असतात की हा अर्जुन सुभेदारच आहे का, आणि तिथेच उभे राहतात. अर्जुनला वाटतं मधुभाऊ गेले आणि अर्जुन परत सरळ होतो तर समोर मधुभाऊ असतात. मधुभाऊ म्हणतात, मला वाटलंच तूच असणार. अरे लाज नाही वाटत का तुला सारखं सारखं इथे यायला? का निर्लज्जासारखं इथे येतो सारखं सारखं? जरा काहीतरी तुझ्यामध्ये लाज शिल्लक आहे की नाही? अरे तुला किती वेळा मी इथून हकलून लावलं आहे, तुला किती काय काय बोललो तरी निर्लज्जासारखा तू इथे येतोस. अरे तुझा आणि माझ्या मुलीचा सायलीचा आता काहीही संबंध नाही आहे, त्यामुळे तू तिला अजिबात भेटायचं नाही आणि इथे तर अजिबात यायचं नाही, सांगितलं आहे ना मी, तरी का येतोस? त्यावर अर्जुन त्यांना म्हणतो, अहो मधुभाऊ, मी माझ्या बायकोला भेटण्यासाठी इथे येतो, असं काय करताय तुम्ही? माझी बायको राहते इथे, तुम्ही घेऊन आला आहात ना तिला, मग तिला भेटण्यासाठी मी इथे येतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, एक शब्द देखील बोलू नकोस, आत्ताच्या आत्ता इथून निघ चल, असं मोठ्याने बोलतात. तेव्हा अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, नाही जाणार मी, कुठेही नाही जाणार, मी आता सगळ्यांचीच मनमानी नाही सहन करणार. जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही जा इथून, पण मी इथून कुठेही जाणार नाही. मी माझ्या बायकोला भेटल्याशिवाय इथून कुठेही जाणार नाही. मधुभाऊ अर्जुनचा खूप अपमान करत असतात. अर्जुन म्हणतो, जोपर्यंत मी माझ्या बायकोचा चेहरा बघत नाही, तिला भेटत नाही, तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. तुम्ही काहीही करा पण मी इथून जाणार नाही. तेव्हा मधुभाऊंना धक्का बसतो. अर्जुनचं ते बोलणं ऐकून मधुभाऊ त्याच्याकडे बघतच राहतात. अर्जुन हा मधुभाऊंना जशास तशी सडेतोड उत्तरं देत असतो आणि असंच केलं पाहिजे. मधुभाऊ जरा अतिच करतायत, एवढं काय त्यात, सायली अर्जुन हे दोघं नवरा बायको आहेत, त्यांनी भेटलं तर काय होतं, मधुभाऊंना कसला एवढा राग आलाय? त्या बिचाऱ्या अर्जुनमुळे तर ते आज बाहेर आहेत, नाहीतर तिथे खडी फोडत बसले असते. जराही त्यांना अर्जुनबद्दल काही वाटत नाही. अर्जुनचे सगळे उपकार विसरले आहेत, पण त्या मधूला अर्जुनने आता चांगलं सडेतोड उत्तर दिलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.